तर आता बघूया आपण पंचायत समितीचे आरक्षण चंद्रपूर जिल्हा. तर बघा, पॉईंट नंबर 1, दुर्गापूर 1 अनुसूचित जाती महिला. पॉईंट नंबर 2, दुर्गापूर 2 अनुसूचित जाती. पॉईंट नंबर 3, बोर्डा अनुसूचित जमाती. पॉईंट नंबर 4, सोनोना जुनोना, हां, जुनोना अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 5, कोंडीमाल सर्वसाधारण महिला. पॉईंट नंबर 6, ऊर्जानगर नामाप्र महिला. पॉईंट नंबर 7, ताडाळी सर्वसाधारण. पॉईंट नंबर 8, पडोली सर्वसाधारण. पॉईंट नंबर 9, नकोडा सर्वसाधारण महिला. पॉईंट नंबर 10 आहे मारडा नामाप्र. तर बघा, हा चंद्रपूरमधील आहे. संपूर्ण आपण आता तालुक्यामधील बघणार आहोत. त्याच्यानंतर ब्रह्मपुरी बघा. ब्रह्मपुरीमध्ये पॉईंट नंबर 1, नानोरी अनुसूचित जाती. पॉईंट नंबर 2 आहे अहिर नवरगाव सर्वसाधारण महिला. पॉईंट नंबर 3, पिंपळगाव सर्वसाधारण. पॉईंट नंबर 4 आहे मालडोंगरी सर्वसाधारण. पॉईंट नंबर 5, खेडमक्ता नामाप्र. त्याच्यानंतर पॉईंट नंबर 6 सर्वसाधारण. त्याच्यानंतर 7 पॉईंट नंबर गांगलवाडी नामाप्र महिला. पॉईंट नंबर 8, मेंढकी अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 9, आवडगाव सर्वसाधारण महिला आणि पॉईंट नंबर 10 आहे मुडझा सर्वसाधारण महिला. संपूर्ण आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा होणार आहे. त्याच्यानंतर राजुरा बघा. राजुरा पॉईंट नंबर 1, रामपूर नामाप्र. त्याच्यानंतर पॉईंट नंबर 2, पाचगाव नामाप्र महिला. पॉईंट नंबर 3, गोवारी सर्वसाधारण. पॉईंट नंबर 4, धोपटाळा अनुसूचित जाती महिला राखीव. पॉईंट नंबर 5, चुनाळा सर्वसाधारण. पॉईंट नंबर 6, विरुष्टे सर्वसाधारण महिला. पॉईंट नंबर 7, देवाळा अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 8, भेंडवी अनुसूचित जमाती सर्वसाधारण. त्याच्यानंतर बघणार आहोत मूलमधील आपण आता काय आहे ते बघूया. त्याच्यानंतर मूलमध्ये बघा, पॉईंट नंबर 1, राजोली अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 2, मारोडा नामाप्र महिला. पॉईंट नंबर 3, जुना सुर्ला सर्वसाधारण. पॉईंट नंबर 4, बेंबाड सर्वसाधारण. पॉईंट नंबर 5, चिचाळा मो सर्वसाधारण. पॉईंट नंबर 6, सुशी दाबगाव अनुसूचित जाती. त्याच्यानंतर गोंडपिपरी बघा, गोंडपिपरी तालुका. पॉईंट नंबर 1, धाबा अनुसूचित जाती महिला. पॉईंट नंबर 2, खरारपेठ अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 3, तोहेगाव OBC सर्वसाधारण.
पॉईंट नंबर 4, करंजी महिला सर्वसाधारण. पॉईंट नंबर 5, विठ्ठलवाडा सर्वसाधारण. पॉईंट नंबर 6, भांगराम तळोदी सर्वसाधारण. त्याच्यानंतर जिवती बघा, जिवती तालुका. पॉईंट नंबर 1, कुंभेझरी पुडियाल मोहडा अनुसूचित जाती. पॉईंट नंबर 2, येल्लापूर खडकी रायपूर. त्यानंतर अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 3 बघा, शेनगाव नामाप. त्याच्यानंतर पॉईंट नंबर 4, पाटण सर्वसाधारण महिला. बल्लारपूर बघा, बल्लारपूर. पॉईंट नंबर 1, विसापूर सर्वसाधारण. पॉईंट नंबर 2, बामणी OBC महिला. पॉईंट नंबर 3, पडसगाव अनुसूचित जमाती. पॉईंट नंबर 4, कोठाळी अनुसूचित जाती महिला. त्याच्यानंतर बघा आता सावली. पॉईंट नंबर 1, कवठी बोतली सर्वसाधारण. पॉईंट नंबर 2, वेहाट भुज हरंबा सर्वसाधारण. पॉईंट नंबर 3, वेहाट खुर्द पाथरी नामाप्र महिला. पॉईंट नंबर 4, अंतरगाव निमगाव सर्वसाधारण महिला. त्याच्यानंतर वरोरा बघा, वरोरा. पॉईंट नंबर 1, खांबाडा सर्वसाधारण. पॉईंट नंबर 2, चिकनी सर्वसाधारण. पॉईंट नंबर 3, टेंभुर्डा अनुसूचित जमाती स्त्री. पॉईंट नंबर 4, आबा मक्ता सर्वसाधारण महिला. पॉईंट नंबर 5, नागरी अनुसूचित जाती महिला. पॉईंट नंबर 6, माढेळी नामाप्र महिला. पॉईंट नंबर 7, चरूर खटी नामाप्र. पॉईंट नंबर 8, सालोरी अनुसूचित जमाती. पॉईंट नंबर 9, शेगाव सर्वसाधारण. त्याच्यानंतर पॉईंट नंबर 10, बोर्डा सर्वसाधारण महिला. त्याच्यानंतर पोंभुर्णा. पॉईंट नंबर 1, देवाडा खुर्द सर्वसाधारण. पॉईंट नंबर 2, केमारा अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 3, चित्तलधाबा सर्वसाधारण. पॉईंट नंबर 4, घोसरी नामाप्र महिला. कोरपना बघा. पॉईंट नंबर 1, भोयगाव सर्वसाधारण महिला. पॉईंट नंबर 2, आवडपूर अनुसूचित जाती महिला. पॉईंट नंबर 3, नांदा सर्वसाधारण. पॉईंट नंबर 4, उपरवाही सर्वसाधारण. पॉईंट नंबर 5, वनसडी नामाप्र महिला. कोरपनामधील बघा, कोडशी भुज पॉईंट नंबर 6 आहे. हां, नामाप्र, कोडशी भुज नामाप्र. पॉईंट नंबर 7, परसोडा अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 8, येरगवान अनुसूचित जमाती. त्याच्यानंतर चिमूर बघा. पॉईंट नंबर 1, आंबोली अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 2, सावरगाव नामाप्र. पॉईंट नंबर 3, शंकरपूर अनुसूचित जाती.
पॉईंट नंबर 4, डोमा अनुसूचित जाती महिला. पॉईंट नंबर 5, नवतळा सर्वसाधारण महिला. पॉईंट नंबर 6, नेरी सर्वसाधारण. पॉईंट नंबर 7, गदगाव अनुसूचित जमाती. पॉईंट नंबर 8, खडसंगी नामाप्र महिला. पॉईंट नंबर 9, मासड बु अनुसूचित जमाती महिला आणि पॉईंट नंबर 10, पडसगाव अनुसूचित जमाती. त्याच्यानंतर नागभीड बघा. पॉईंट नंबर 1, कानपा अनुसूचित जमाती सर्वसाधारण. पॉईंट नंबर 2, मौशी अनुसूचित जाती महिला. पॉईंट नंबर 3, पारडी नामाप्र महिला. पॉईंट नंबर 4, बाळापूर बु अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 5, वाढोणा सर्वसाधारण. पॉईंट नंबर 6, गिरगाव नामाप्र. पॉईंट नंबर 7, तळोदी बा सर्वसाधारण. पॉईंट नंबर 8, गोविंदपूर सर्वसाधारण महिला. त्याच्यानंतर सिंदेवाही. पॉईंट नंबर 1, रत्नापूर अनुसूचित जाती महिला. पॉईंट नंबर 2, नवरगाव सर्वसाधारण. पॉईंट नंबर 3, सर्वसाधारण. पॉईंट नंबर 4, सरडपार अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 5, वासेरा अनुसूचित जमाती महिला. पॉईंट नंबर 6, मोहाडी नलेश्वर अनुसूचित जमाती. पॉईंट नंबर 7, पडसगाव जात नामाप्र महिला. पॉईंट नंबर 8, गुंजबाई नामाप्र. त्याच्यानंतर भद्रावती बघा. पॉईंट नंबर 1, चंदनखेडा अनुसूचित जमाती महिला. 2, मुधोली अनुसूचित जमाती. पॉईंट नंबर 3, मांगली सर्वसाधारण महिला. पॉईंट नंबर 4, नंदोरी नामाप्र महिला. पॉईंट नंबर 5, कुचना सर्वसाधारण महिला. पॉईंट नंबर 6, शिवाजीनगर अनुसूचित जाती. पॉईंट नंबर 7, कोंढा सर्वसाधारण आणि पॉईंट नंबर 8 आहे घोडपेठ नामाप्र. तर हे पाहिलं आपण भद्रावती. तर आपण संपूर्ण माहिती पाहिली, पंचायत समिती गणांचे आरक्षण, संपूर्ण चंद्रपूर जिल्हा आपण बघितला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, कारण की असेच महत्त्वाचे संपूर्ण चंद्रपूर जिल्हा व इतर संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांपर्यंत व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना माहिती झाली पाहिजे. धन्यवाद.